नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चमचमीत असा मसाले भात. चमचमीत पण आणि सुगंधित असा मसाले भात बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथं मी भिजवलेले वाटाणे घेतलेले आहेत, टोमॅटो घेतलेला आहे आणि बटाटे घेतलेले आहेत. याचबरोबर घेतलेले आहे मीडियम साईजचे 2 चॉप केलेले कांदे, हिरवी मिरची आणि भरपूर सारी कोथिंबीर. आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. याचबरोबर घेतलेले आहे मी काही सुके मसाले आणि खडे मसाले. तर खडे मसाले काय काय घेतले ते बघूया. इथं मी विलायचीची साल घेतलेली आहे फक्त आणि एक मोठी विलायची घेतलेली आहे. स्टारफूल घेतलेला आहे, काळे मिरे घेतलेले आहे, लवंग घेतलेली आहे, दालचिनी घेतलेली आहे आणि तेजपत्ता घेतलेला आहे. सोबतच घेतलेली आहे मी हळदी पावडर, गरम मसाला, जिरे, कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ. तर बनवायला सुरुवात करूया. इथे घेतलेले आहे मी अर्धा किलोच्या जवळपास तांदूळ. तर चमचमीत भात मी हा कुकरमध्ये बनवत आहे. इथं कुकर घेतलेला आहे आणि त्यामध्ये घातलेला आहे 3 ते 4 चमचे तेल. यामध्ये घालणार आहोत आपण सर्वप्रथम खडे मसाले. छानपैकी आपले खडे मसाले फ्राय झालेले आहेत. यावर घालूया आपण जिरे. यानंतर यावर घालायचं आहे आपल्याला आलं लसूणची पेस्ट. आलं लसूणची पेस्ट घातल्यानंतर छानपैकी याला एक फिरवण दिलेला आहे आणि मस्त असा खड्या मसाल्याचा आणि आलं लसूणच्या पेस्टीचा सुगंध सुटलेला आहे. यानंतर आपण घालायचं आहे यावर कांदे आणि हिरवी मिरची. कांदे आणि हिरवी मिरची छानपैकी अशी परतून झालेली आहे. आता यावर आपल्याला वाटाणे, टोमॅटो आणि बटाटे घालायचे आहेत. तर घालून घेऊया आपण. तर मी वाटाण्याचं प्रमाण थोडं जास्तच घेतलेलं आहे. आता यावर घालायचे आहेत आपल्याला काही सुके मसाले, तर ते घालून घेऊया. इथे घेतलेली आहे मी हळदी पावडर, कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला, चवीनुसार मीठ. हे छानपैकी आपल्याला आता असं परतून घ्यायचं आहे. असं मस्त परतून झाल्यानंतर यावर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तर कोथिंबीर घालून घेऊया.
छानपैकी आपले मसाले परतून घ्यायचे आहेत आपल्याला 2 ते 3 मिनिटं. छानपैकी आपले मसाले परतून झालेले आहेत. आता यावर आपण ज्यामध्ये लसण अद्रकची पेस्ट काढलेली होती त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून हे फिरून आपल्याला यावर घालायचं आहे. मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि छान असं मसाले परतून घेतलेले आहेत. आता यावर आपल्याला तांदूळ घालायचे आहेत आणि नंतर गरजेनुसार पाणी घालायचं आहे. स्वच्छ असे तांदूळ मी धुवून घेतलेले आहेत. आता आपण कुकरमध्ये ट्रान्सफर करूया. तर छानपैकी आपले असे तांदूळ टाकून झालेले आहेत. आता आपण गरजेनुसार पाणी घालूया. तर यामध्ये गरजेनुसार पाणी घालून याला छानपैकी असं फिरवून दिलेलं आहे. आणि आता आपण याला सिटी काढून घ्यायची आहे. मीडियम गॅसवर याला दोन ते 3 सिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. इथं बघू शकता तुम्ही, अतिशय छान असा आपला मसाले भात तयार झालेला आहे. रेडी आहे आपला मसाले भात चमचमीत असा. मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते.